तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. भरपूर दिवसानंतर गावावरून व्हिडिओ दिसते आणि की भरपूर दिवसानंतर गावाला आलो आहे. आणि आपल्यासोबत आता कोण आहे बघा, धनटडान सिमडे वरती ये. हे बघ आली. आई गा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे इकडे बघ. तर गावाला आहे आता, गावाला आलोय आणि झालं एक दो एक दिवस झाला. काल काय व्हिडिओ व्हिडिओ कुठे शूट करायला भेटली नाही, आज शूट करतोय सहजच, कारण का आज चाललो आहे. तुम्ही थंबनेल बघितला असेल, थंबनेल बघून तुम्हाला कळालं असेल की गुरं लावायला म्हणजे गुरं चरवायला चाललो, म्हणजे घेऊन, म्हणजे चरवत बसणार नाही, फक्त लावणार आहे. आणि तुम्हाला थोडंसं जरा जंगलात दाखवतो कसं कसं आहे काय काय, म्हणजे एवढ्या दिवसानंतर जंगलात चाललो आहे ना, तर बघूया. तर आपल्यासोबत आज मावशी आहे, ती तर फक्त गुरं सोडलाय तिने आणि जाणार आहे अर्ध्यातून निघून, आणि आपण जाणार आहे पुढे घेऊन. तर तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो थांबा. हे बघा चिपचू आली, चिपचू. हे प्रत्येकाची नावं वेगवेगळी आहेत. एक, दोन, तीन, ती सर्वात मोठी गाय का, चार, आणि मावशी आहे आपली. तर हे सगळं बघा कसे होते. ओय ग माझे बाब्या, डिस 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 डिस. तर चला, हा बघा कसा करतोय या बाईचा. हा बघा, हा आहे ना लाजणारा, एकदम ही लाजणारी गाय आहे. ती सगळी गुरं जरी पुढे राहिलीत ना तरी ही एकटी पाठी राहते. तर चला बघूया, या कंटिन्यू कंटिन्यू राखा. ही आहे डेंजर, सगळ्यात खतरनाक जर्शी गाय, सर्वात मोठी. हा आहे नवीन आहे, पण हा नया खिलाडी आहे अभी इस मैदान का. पण हा डेंजर आहे का, पण लाजतो. सेकंड थिंग, हाय सुभाष द रट्या बॉय, रटेश आहे हा, रटेश. हा वाटतो तोंडाला साधा, पण हाय खतरनाक. आणि चौ चौथा गडी हा जो वाटतोय साधा सीधा, पण हाय डेंजर. ह्याचं नाव आहे गौरी डास. हा कसं बघतोय पुढं. चला, हा सगळ्यांची खबरदारी करतो आणि आता सगळ्यांना पुढे घेतो. चला. आणि आपला एक पिल्लू वाड्यामध्ये राहिलाय, तो वरडतोय बघा, आवाज देतोय तिथे. तो वाड्यामध्येच आहे, तो मला वाड्याचा होता, छोटासा आहे खूप. हा बघा काय करतोय, लहानपणापासून सुद्धा एकदम शिंग पाजवतोय भाई. ओय भाई, तुला कुस्तीला उतरवू काय? तो बघा, ए चल ए. ह्यांच्याकडून कुठून कुठून शिर लागतं बघा. हे बघा, एवढ्या छोट्या छोट्या भागांना शिर लागतं यांच्या भागांना. आणि आपले दोन तीन गडी आणलेले तिकडनं, कारण ते दुसऱ्या वाड्यात असतात. हा आहे आपला खतरनाक राजा, खतरनाक राजा बाई. आणि दुसरा कुठं गेला, अजून दोन आहेत, थांबा तुम्हाला दाखवतो. तेव्हा तिकडं आहेत, थांबा थांबा, close view close view close view. आपला सनकी कल्लेश्वर.
वास्त. आणि ही या चिकनी चमेली, या चिकण्या राच. जीवन कसलं भारी आहे बघा. हे सकाळ सकाळ अशी सकाळ, हे बघा ऊन कुठे गेला, इकडे, हा इकडे ऊन आहे, हा इकडे. आणि सकाळ सकाळ आपल्यासोबत आपला कुत्रा म्हणजेच सिम्बा कुठे गेला, सिम्बो पुढे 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 पुढे. आणि आपली सगळी सकाळ सकाळ गुरं टोटल झाले आता किती, सातशे. आणि एक आहे वाड्यात रिंगडा, नाही दोन आहेत वाड्यात. तो मोठावाला बैल पण सोडत नाहीत, कारण का तो गावात गावात पळ सुटतो. आणि त्याला ह्याला माळावरती घेऊन साठ. तो चलो मिलते है. हा सुभाष रट्ट्या बाय बघा कसा धिंगाडा काय एकदम असा. सुभाष माझा सुभाष, सुभाष माझा सुभाष, सुभाष माझा सुभाष, सुभाष माझा सुभाष, सुभाष. असं वाटतं भजन करतोय मी. ही सगळी लोक एका साईडून आणि ती एकटी एका साईडून. बघा तिला काय असतं काय माहिती, तिला एकटीलाच वेगळीकडे जायचं असतं आणि हे बाकीच्यांना एकटीकडे जायचं असतं. आणि हा सुभाष आपल्यासोबत असतो कायमचा. सुभाष हा कट्टर मित्र आपला. हा बघा सुभाष, सुभाष म्हणून सुभाष काय एकटा फक्त घंटी दिलेली आहे, कारण का तो कुठं हरवत नाही, तो सगळ्यांसोबत असतो, तो कट्टर आहे एकदम. आणि ही लोक सगळे हरवतात, तिकडे तिकडे जातात. मग हा बंदा फक्त सगळ्यांना अलर्ट करतो घंट्या बिंट्या घेऊन. मग आम्हाला कळतं की भाई गुरा आली आहेत, जायला हवं. सुभाषेंद्र चलो, ए चले, चल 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 चल. तू ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा ठेव, तिथं पाव तिथं देव, तुझे ऐकूया संतांच्या वाणीला. चल ग सखे, चल ग सखे, डाग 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 डाग, राग दा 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 धक दा दा धक दा दा धक दा दा धक दा दा. काय झालं हिला? ए राजाजी, राजाजी उलटा फिरून मारा बघतोय. तर पुढे कंटिन्यू करूया. या या राजाचा काजा करू आपण, राजाचा काजा. गाइस मुझे इसको लाना ही पड़ेगा, रुक नीचे से लेके आता हूँ इसको मैं. ये हरामी आहे पाय खालच्या खाली गायब व्हायची. त्या दोघा सगळ्यांना वरती घेतलं मी. आणि ह्या हिजं कल्लेश्वरीचं काय खाली आहे काय माहिती, बाई खाली जाऊन एकटीच वरती खाली खाते आणि परत वरती येते, परत खाली जाते. ए बाई बच्चिया वरती ये, ऐसा मत कर भाई, धोका होता है भाई दिल को. आणि हा बघा सगळं किती पण पाठीपुढे होऊ दे, हा माझ्यासोबत एकटा कायम. सुभाष द रटेश बॉय, रटेश आहे बाई या. चल ह्या लोकांना ह्या माळाला सोडून देऊ. इथे एक चरतर दिला आता दिवसभर, नंतर संध्याकाळची स्वतः स्वतःहून आपोआप घरी येतात ती लोक, मग काय टेन्शन नाही आपल्याला. भात खतम. हा बघा इथं खातोय, ते बाकी दोघं तिकडे खातायत.
आपण गुरांना तिकडे सोडलं आणि थोडं थोडं पुढे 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 आलो आपण. तर आपल्याला काय भेटलंय बघा. हा बघा, कुठे दिसतंय का नाही? हे बघा, डुकराने खोदलेलं. क्लोज व्ह्यू दाखवतो तुम्हाला, एकदम खतरनाक वाले दिसतंय. हे बघा, या मुळकुंड्या खायला, हे खाली खाली जे पांढऱ्या पांढऱ्या दिसतं ना व्हाईट व्हाईट, त्या मुळकुंड्या खायला त्यांनी खोदलंय ते, माती काढली आहे छोटीशी. तर बोललो गुरांना चरायला सोडलंय आपण, तर बोललो थोडीशी जंगलची रानाची सफारी करू, मीन्स रान म्हणजे जंगल. तर बघूया काय काय असं, म्हणजे जरा फिरून येऊ, जरा हलकंसं एक राऊंड मारू. छोट्या ह्या आपल्या इकडचं एक रान आहे, त्या रानाला इथे वरती बघा हा छोटासा रान आहे, या रानाला एक फेरी मारून येऊ खतरनाकवाली. इकडे थोडं थोडं पाणी आहे, पाणी दाखवतो तुम्हाला थांबा. ही वरची परा, वरची परा आहे, ह्याला पण थोडं थोडं पाणी दिसतंय. हे बघा, थोडं थोडं पाणी आहे ह्याला पण. हा वाला पूर्ण असं रान आहे. ती गुरं तिकडे म्हणजे त्या मालाला सोडली त्या साईडला खालती. आणि आता आपण इकडे वरती जाऊया, बघू वर जाऊन येऊ कसं दिसतंय, म्हणजे काय काय आहे बघून येऊ. आपला सिंबा वरती घुसतोय बघा रानामध्ये, तो बघा. ही फुलं पडलेत बघा. हा व्हाईटवाला जो काटे काटेवाला झाड आहे ना, हा हा वाला झाड या झाडाला असतात, म्हणजे असतं कसं असं काय नाव आहे ह्याचं, मला नक्की नाही माहिती ह्याचं नाव काय, पण ह्याची जी फुलं आहेत त्याला ती फुलं, त्याला काय पा नवीन नसतात, फक्त फुलं येतात या झाडाला. पानं थोडी थोडी थोडीशी पा पाच पाचवाली पानं येतात फक्त, बाकी काय नसतं. हे बघा इथं खोदले खोदलेले सगळं इकडं. हे बघा पाय लागलेत सगळे ह्यांचे, हे मशीनचे पाय लागलेले आहेत. पाणी पिऊन गेले असं वाटतं इथून. तर चला वरती बघू, सीन्स आउट करू, सीन्स आउट. जंगलातून फिरायला ना कोयती आणायला हवी, कारण काही सुकी सुकी झालेली जी वाढ असतात ना, झाड झाडं वाढलेली ती तोडायला, कारण का ती खूप लागतात पाया बियाला हाता त्याला. मग आता काय कोयती नाही आणली तर काठीनेच करायला लागते सगळं. हे बघा, हे बघा इथं पण तसंच काय सगळीकडे खोदून ठेवलं आहे त्या डुकरांनी. हे बघा नॅचरल थिंग्स, नॅचरल गोष्टी कसं कसे खतरनाक आहे बनवलं आहे. हे बघा घरटं आहे ते, कोळीनीचं घरटं. आणि ही जाळ बघा, वा कसम काय जाळ खतरनाक वाढले. तर मी गेल्या वर्षी या जाळी सुकलेली सुकलेली तोडल्या होत्या, जेणेकरून ते साफ साफ व्हायचं, म्हणजे जाळी वाढत चालल्यात. ही फुलं बघा, हा ना, सकाळच्या टाईमला रानातून फिरणं एकदम मजाच वेगळी आहे, कारण का एकदम गारगार हवा, इथे काहीच ऊन लागत नाही जास्ती आणि एकदम थंडगार हवा लागलेली इथे लागत असते, एकदम थंडगार. फक्त जरासं ऊन येतंय ते पण काही नाही, पण हवा एकदम थंडगार येते रानामध्ये. हे बघा आणि जाळ बघा, आणि असे बघा शोधतोय इथे आपला. तर तरी एक राऊंड वरती मारून येऊ, काय रानातले प्राणी बिणी आपल्याला बघायला भेटले तर गोष्टच वेगळी आहे, पण मजा येईल. तर बघूया वरती, चला. आणि तुम्हाला अजूनही जाळ दाखवतोय बघा, बघा तुम्हाला डेंजर एकदम खतरनाक आहे हा व्ह्यू आहे ना, तुम्हाला डेंजर. तुम्हाला हा वाला व्ह्यू घ्या, डेंजर ना मेरी बब्बू. बघा ती बघा कोंबडी गेली, ती बघा कोंबडी गेली, कोंबडी कोंबडी कोंबडी. हा बघायला सुटला. रान कोंबडी होती वरती बसलेली त्या जाळीवरती वरती. हे बघा अजून एक, दोन रान कोंबड्या होत्या, दोन रान कोंबड्या दोन्ही दोन्ही गेल्यात, समोरच होत्या. एक ब्लॅक कलरची होती आणि एक ऑरेंज सारखी होते. ही बघा इथे वानराची शिशी, शिशीकरण झाले तर वानराचं इथे वरती बसतात आणि हसतात, शिशी करा शिशी. औषधाची वेल, त्याचे काटे खूप बेकार लागतात का या वेलीचे, पायाला घासले तर काटे खूप बेकार लागतात. त्याचा रिझल्ट हा आहे बघा, हा बघा. तर आपण नाही आता इथून आता खालतून इकडे जाऊ आणि मग इकडून इकडे बाहेर निघू. चला बघूया. हे बघ, तर मित्रांनो या व्लॉगसाठी एवढंच. आपण जास्त काय रान फिरायला नव्हतो गेलो, जास्त रान काय फिरायला भेटलं नाही आणि फिरलं पण नाही जास्त आपण. मेन म्हणजे आपण गुरं चरवायसाठी घेऊन आलो होतो, तर गुरं चरवायला लावले जाते, ती चरतील आपले. रान फिरलो थोडंसं, पूर्ण रानाचा फिरायचा व्हिडिओ आपण आहे ना काढूया रिटर्न कधीतरी. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण एक्सप्लोर करून सांगेन की कुठले कुठले झाडं कशासाठी कामाला येतात आणि काय काय करायचं असतं, ते कुठल्या कुठल्यासाठी काय उपयोगी असतं, परत कुठल्या कुठल्या प्राण्याचं कुठलं कुठलं घर असतं, हे दाखवेन तुम्हाला परत कधी कधीतरी. आणि कोणती कोणती फळं आपल्याकडच्या रानामध्ये असतात कोकणामध्ये, ते पण तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेन कधीतरी.
आणि ह्या व्लॉगसाठी एवढंच. भेटूया आता नवीन व्लॉगसह पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर चला कंटिन्यू राहा आपल्या चॅनलसोबत, भेटू नक्कीच. Bye bye.